नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. औरंगजेबाच्या कबरी प्रकरणी सामना वृत्तपत्रात संपादकीय मथळ्यातून हिंदू तालिबानी असा उल्लेख करण्यात आला आहे. क्रूर संघटनेची उपमा देऊन जाणीवपूर्वक हिंदू समाजाचा अपमान केला गेल्याने हिंदू समाज बांधवांच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत आणि त्यामुळे सामना वृत्तपत्राचे संपादक uddhav thackeray, व्यवस्थापकीय संपादक sanjay raut आणि प्रकाशक सुभाष देसाई यांच्या विरोधात बुलढाणा जिल्ह्याच्या खामगाव शहर पोलीस ठाण्यात ॲडव्होकेट शेखर जोशी यांनी तक्रार दाखल केली आहे. तिघांवरही गुन्हा दाखल करून कारवाई करण्यात यावी अशी मागणी त्यांनी केली आहे.
सकल हिंदू समाजच्या बद्दल जे दैनिक सामना या वृत्तपत्रामध्ये जो एक संपादकीय लेख लिहून आला आहे, त्या संपादकीय लेखामध्ये हिंदू समाजाला तालिबान म्हणून संबोधण्यात आलेला आहे. आणि हिंदू समाज हा कधीपासून तालिबान झाला याचं ज्ञान खरोखर त्या संपादकाला, त्याच्या मालकांना आहे की नाही, हाच एक मोठा प्रश्न इथे उपस्थित झालेला आहे. हिंदू समाज जर तालिबान असता तर अयोध्येमधलं राम मंदिर बनवायला इतक्या वर्ष कायदेशीर लढाई लढावी लागली नसती. आणि हिंदू समाज जर तालिबानी असता तर हिंदू समाजाने कायदा हातात घेऊन त्या औरंग्याची कबर संभाजीनगरामधून कधीची उखडून फेकली असती. आणि इतका शांत समाज असून सुद्धा केवळ सौम्य आणि सॉफ्ट टार्गेट आहे म्हणून केवळ हिंदू समाजाला टार्गेट करायचं आणि स्वतःचा राजकीय उद्देश, राजकीय हेतू साध्य करण्याकरता, राजकीय अजेंडा साध्य करण्याकरता वाटेल तशा संपादकीय लेखांमधून हिंदू समाजाची बदनामी करायची आणि समाजाची भावना दुखवायची. हा जो काही लेख होता त्या लेखाच्या विरुद्ध एक हिंदू या नात्याने मी स्वतः माझ्या वैयक्तिक भूमिकेतून ही तक्रार आज खामगाव शहर पोलीस स्टेशनला दिलेली आहे. आणि हे जे काही गुन्हे आहेत हे भारतीय न्याय संहिता कलम 196, 197 आणि 299 याप्रमाणे हे कॉग्निजेबल ऑफेन्स आहेत, नॉन बेलेबल ऑफेन्स आहेत. आणि या तक्रारीवरून आमची ठाणेदार साहेबांना विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर आमच्या तक्रारीची दखल घ्यावी आणि या सर्व जे संपादकीय आहेत त्याच्यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे असतील, sanjay raut असतील आणि ते जे देसाई आहेत ते असतील, यांच्या सर्वांच्या विरुद्ध अतिशय बेजबाबदारपणाचं वृत्त छापल्याबद्दल त्यांनी कडक दंडात्मक कारवाई करावी. यासाठी आज आम्ही सर्वजण महाराष्ट्र ब्राह्मण सभेचे सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते या ठिकाणी पोलीस स्टेशनला रिपोर्ट देण्यासाठी आलेलो आहे.